तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल किंवा तुमच्या कुटुंबाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हो सर, निश्चितच. माझं सुरुवातीचं म्हणजे लग्नाच्या आधीचं नाव आहे कुमारी अर्चना नामदेव जाधव आणि मी पुण्यातीलच आहे. पुन्हा बोपोडी येथील राहणारी आहे. लहानपणीच माझे वडील वारले आणि मृत्यूनंतर आईने माझा खूप कष्टाने सांभाळ केलेला आहे, सुलोचना नामदेव जाधव. आणि आता जस्ट 2 महिन्यापूर्वीच त्यांचं निधन झालं आणि त्या दुःख सावरतानाच मी याच्यामध्ये आलेली आहे. आणि माझ्या आईने खूप कष्टाने मला उभं केलेलं आहे, खूप कष्ट केले आणि मी प्राध्यापिका होण्यासाठी तिची खूप इच्छा होती आणि मनापासून मला लहानपणापासून खडू आणि फळा हे फार आवडायचं.
म्हणजे वडिलांच्या निधनानंतर आईनं अगदी जिद्दीनं तुम्हाला घडवलं आणि तुम्ही प्राध्यापक व्हावं हे स्वप्न बघितलं आणि ते पूर्ण देखील केलं.
हो. पूर्ण देखील केलं आणि आज मला समाज घडवायचा म्हणून इच्छेने मी पुढे येत आहे.